घराच्या चाफ्यात जेवण करीत असतानाच अचानक आलेल्या बिबट्याने हल्ला केला आणि त्यात 4 जण जखमी झाले असून हल्ला करणाऱ्या बिबट्याला घरात कोंडून ठेवले असून या घटनेने खळबळ माजली आहे. घटनास्थळी पोलीस व वनविभागाची टीम आलेली आहे, मात्र पावसामुळे व्यत्यय येत आहे. सावली तालुक्यातील पालेबारसा येथे सध्या बिबट व वाघाचा धुमाकूळ सुरू आहे. सावली वनपरिक्षेत्र विभागाचे 2 दिवसांपूर्वीच पालेबारसा येथे ग्रामस्थांची बैठक घेऊन सतर्क राहण्याची सूचना केली होती आणि आज शनिवारी दुपारच्या सुमारास माधव मेश्राम यांच्या घरात बिबट घुसला. त्यात त्यांना जखमी केले. त्यांना वाचविण्यासाठी गेलेल्या नेताजी कावळे व त्यांचा मुलगा लेश कावळे यालाही बिबट्याने जखमी केले. मात्र त्या जखमीमध्येच त्यांनी घरात घुसलेल्या बिबट्याला घरातच डांबून ठेवले आणि ग्रामस्थांना माहिती दिली व पाथरी पोलीस व पाथरी उपवन क्षेत्राच्या कर्मचारी यांना माहिती दिली. घटनास्थळी पोलीस व वनविभागाची चमू पोहोचली असून वनविभागाची चमू त्या बिबट्याला पिंजऱ्यात अडकविण्याच्या तयारीत आहे. वृत्त लिहेपर्यंत कारवाई सुरूच होती.